भारत आणि पाकिस्तानमध्ये जी शस्त्रसंधी झाली त्याच्याबद्दल अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची विधानं काही थांबायला तयार नाही आहेत. गेल्या चार दिवसामध्ये चौथ्यांदा डोनाल्ड ट्रम्प हे सांगतायत की ही डील अमेरिकेनं केली आणि ती व्यापाराच्या बदल्यात केली. त्यांचं ताजं विधान सौदी अरेबियाची राजधानी रियादमधलं आहे आणि वारंवार डोनाल्ड ट्रम्प हे जाहीरपणे बोलत असताना भारताकडून मात्र त्याचं उत्तर एकदाही आत्तापर्यंत जाहीरपणे दिलं गेलेलं नाही आहे. जे काही सांगितलं जात आहे ते सोर्सेसच्या माध्यमातून आणि परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्यांच्या माध्यमातून. खरं तर इतक्या भयानक विधानाचा निषेध जो आहे तो जाहीरपणे करायला एक मिनिटसुद्धा लागायला नको, कारण ज्या ऑपरेशनला आपण नाव सिंदूर दिलेलं आहे तिथं व्यापाराचा विषय येऊ शकत नाही. करोडो भारतीयांच्या मनाला ही गोष्ट पटणारी नाही आहे आणि ज्या भारत आणि पाकिस्तानच्या बद्दल कधीही आजवर तिसऱ्या देशाला कुठल्याच दे पंतप्रधानांनी आजवर हस्तक्षेप करू दिलेला नाही आहे, तो यावेळी होतोय का याच्याबद्दल भूमिका स्पष्ट करणं आवश्यक आहे. सलग चौथ्यांदा हे विधान डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचं ताजं विधान जे आहे ते अजून जास्त स्फोटक आहे. ते रियादमध्ये बोलताना काय म्हणाले, तर ते रियादमध्ये असं म्हणतायत की फेलाज कमॉन, म्हणजे बोलण्याची भाषा पण बघा की किती नॉन सिरियस आहेत. Let's make a deal, let's do some trading, let's not trade nuclear missiles. Nuclear missile एकमेकांसोबत ट्रेड करण्याच्या ऐवजी let's trade the things that you make so beautifully. Just days ago my administration successfully brokered a historic ceasefire to stop the escalating violence between India and Pakistan. आणि हे सगळं क्रेडिट जे आहे ते पंत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे स्वतःला देत आहेत. सौदी अरेबियामध्ये बोलताना तर ते अजून एक पाऊल पुढे गेले. त्यांनी याच कार्यक्रमामध्ये स्टेजवरती ज्या अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार होत्या मार्क रुबिओ जे होते त्यांचं अभिनंदन केलं आणि त्यांना असं म्हटलं की Mark, you have done a fantastic job. आणि अजून पुढं जाऊन या दोन नेत्यांना, पाक भारत आणि पाकिस्तानच्या नेत्यांना आपल्याला एकत्रित डिनरला बोलावता येईल का याच्याबद्दल पण तुम्ही प्रयत्न करा आणि दोन्ही देशाचे नेते हे स्ट्रॉंग लीडर्स आहेत असं सर्टिफिकेटसुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलं.
On Saturday, my administration helped broker a full and immediate ceasefire, I think a permanent one, between India and Pakistan. I said, come on, we're gonna do a lot of trade with you guys. Let's stop it. Let's stop it. If you stop it, we're doing trade. If you don't stop it, we're not gonna do any trade. Go, my administration successfully brokered a historic ceasefire to stop the escalating violence between India and Pakistan. And I used trade to a large extent to do it. I said, fellas, come on, let's make a deal.
Let's do some trading. It was a very important process. We got involved with India and Pakistan. I think convinced them to let's have peace and let's go and make trade deals.
याच्यातला सगळ्यात धोका जो आहे तो हा आहे की भारत आणि पाकिस्तान यांना एकाच न्यायामध्ये, एकाच वजनामध्ये तोललं जात आहे आणि पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष शहबाज शरीफ यांचं सुद्धा कौतुक स्ट्रॉंग लीडर म्हणून डोनाल्ड ट्रम्प करतायत आणि त्यांना भारताच्या रांगेमध्ये बसवतायत. लक्षात घ्या की आजवर भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान ही संधी जी आहे ती अमेरिकेला आजवर कुठल्याच पंतप्रधानांनी उपलब्ध करून दिलेली नाही आहे आणि ते यावेळी घडतंय. कारण एकतर पाकिस्तान जो आहे तो या संपूर्ण प्रकरणामध्ये स्वतःला व्हिक्टीम प्ले करतोय. खरं तर त्यांचं हे कृत्य आहे की दहशतवाद्यांना त्यांनी अशा पद्धतीनं पाठिंबा दिलेला आहे, त्यांच्या जमिनीवरनं कारवाया होत आहेत, त्यामुळं पाकिस्तानच्या दहशतवादाचा निषेध एकही राष्ट्र करत नाहीये. अमेरिकेने याच्याबद्दल काहीतरी सुनवायला पाहिजे होतं, पण ते सुनावलं जात नाहीये. दुसरीकडे आजवरचा हा पायंडा आहे की जे कोणी नेते भारताच्या दौऱ्यावरती यायचे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, एक रे प्रघात असा होता की तुम्ही भारताकडे येत असाल तर त्याला जोडून पाकिस्तानच्या दौऱ्यावरती शक्यतो जायचं नाही आणि बिल क्लिंटनपासून ते अनेक अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी हा शिरस्ता पाळलेला होता, कारण त्याच्यातून तुम्ही एकाच वेळी भारत आणि पाकिस्तानला समान लेखत नाही हा एक मेसेज दिला जात होता, दिला जावा अशी भारताची इच्छा असायची. पण आता अचानकपणे भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांना समान पातळीवरती बघितलं जात आहे आणि हे जास्त धोकादायक आहे. याच्याबद्दल आम आदमी पक्षाचे प्रवक्ते आणि खासदार संजय सिंग यांनी काय म्हटलेलं आहे ऐकूया.
अमेरिका का सेक्रेटरी ऑफ स्टेट ये कह रहा है मोदी जी की अड़तालीस घंटे से बातचीत चल रही थी आप लोगों की। जेडी वेंस और रूबियो के साथ आप बातचीत कर रहे थे अड़तालीस घंटे से। आपसे भी बात हुई, शहबाज शरीफ से भी बात हुई। इस ट्वीट में तो साफ साफ लिखा हुआ है। देश को बताइए, क्या आपने जब हमारी सेना पाकिस्तानियों को मुंहतोड़ जवाब दे रही थी, आप अमेरिका के साथ समझौते और बातचीत करने में जुटे हुए थे? इसका जवाब दीजिए प्रधानमंत्री जी। जितने भी प्रधानमंत्री हुए कश्मीर के मामले में, लाल बहादुर शास्त्री जी ने पैंसठ और छाछठ में, इंदिरा गांधी जी ने बहत्तर में, फिर पचहत्तर में, फिर तिरासी में मोरारजी देसाई जी ने अठहत्तर में, राजीव गांधी जी ने सतासी में, नब्बे में वीपी सिंह जी ने, इक्यानवे में चंद्रशेखर जी ने, चौरानवे में पीवी नरसिम्हा राव जी ने, छियानवे में एच डी देवगौड़ा जी ने, सत्तानवे में आई के गुजराल, निन्यानवे में अटल बिहारी वाजपेयी जी ने, दो हज़ार एक में अटल बिहारी वाजपेयी जी ने, दो हज़ार तीन में अटल बिहारी वाजपेयी जी ने, दो हज़ार नौ में मनमोहन सिंह जी ने, दो हज़ार दस में मनमोहन सिंह जी ने। इतनी बार अमेरिका, ये ऑन रिकॉर्ड बोल रहा हूं, इतनी बार अमेरिका ने भारत पाकिस्तान के बीच मध्यस्थता करने की कोशिश की और हमारे उस समय के तमाम प्रधानमंत्रियों ने अमेरिका की मध्यस्थता को एक सिरे से खारिज करने का काम किया।
के जो सेक्रेटरी ऑफ स्टेट हैं रूबियो साहब, उन्होंने कहा कि भाई पिछले अड़तालीस घंटों में बातचीत होती रही। डोनाल्ड ट्रंप ने भी यही कहा है और वाइस प्रेसिडेंट वैंस ने भी उसको दोहराया है। तो हुआ क्या, कैसे हुआ, क्यों हुआ, क्या बातचीत हुई, इसके बारे में तो कोई चर्चा है नहीं, हमें मालूम नहीं है। ये भी कहते हैं कि थर्ड पार्टी में एक न्यूट्रल जगह पे एन एस एज मिलेंगे, उनका एन एस ए और हमारे एन एस ए साहब वहाँ मिलेंगे, डोभाल साहब। और उधर जो वैंग यी हैं, जो चाइना के फॉरेन मिनिस्टर हैं, उन्होंने भी बात की हिंदुस्तान से कि यहाँ मतलब के जो, क्योंकि सिचुएशन है नहीं है ना कि दोनों ही एक न्यूक्लियर देश हैं, तो कोई अंतर्राष्ट्रीय स्तर पर नहीं चाहता कि कोई युद्ध ऐसा हो। मुझे याद है इनफैक्ट दो हज़ार बाईस में जब प्रधानमंत्री जी पुतिन साहब को मिले, उन्होंने कहा कि इस युद्ध के दौर में आ, कोई जंग नहीं हो सकता। तो ये तो प्रधानमंत्री भी जानते थे कि युद्ध में दौर के दौर में कोई जंग नहीं हो सकता, तो फिर <laughs> उस पर भी सवाल उठेंगे। तो हम आज कोई आलोचना नहीं करेंगे, क्योंकि ये वक्त आलोचना का नहीं।
डोनाल्ड ट्रम्प हे तर पुढे जाऊन काश्मीर प्रश्नामध्ये आपल्याला तोडगा काढण्याची इच्छा आहे, आपण त्यासाठी उत्सुक आहोत असं पण सांगतायत. आणि जो काश्मीर प्रश्न एकोणीसशे बहात्तरच्या शिमला करारानुसार आपला अंतर्गत प्रश्न आहे हे दोन्ही देशांनी मान्य केलेला आहे, त्याच्यामध्ये नाक खुपसतायत. त्यामुळं ही गोष्ट जी आहे आणि या गोष्टीचा कडाडून निषेध करायला आपल्याला किती वेळ लागेल? आत्ता भारतामध्ये तुर्की आणि अझरबैजान यांनी पाकिस्तानला समर्थन दिलं म्हणून त्यांच्या वरती बहिष्काराची मोहीम सुरू झालेली आहे. मला एक कळत नाहीये की जर तुर्कीचा आणि अझरबैजानचा आपण निषेध करू शकतो तर अमेरिकेचा निषेध करायला किती वेळ लागतो आणि तो आपण का करत नाहीये? ट्रम्प यांच्या विधानाबद्दल प्रश्न केवळ विरोधी पक्षांनीच विचारायचे, त्यांचा निषेध विरोधी पक्षांनीच करायचा, असं का होतंय? सगळेच लोक एका सुरामध्ये अमेरिकेच्या विरोधात का बोलू शकत नाहीयेत? भाजपच्या लोकांनी सुद्धा म्हणायला पाहिजे की ट्रम्प यांचा हा हस्तक्षेप आम्हाला मान्य नाहीये आणि व्यापाराबद्दल त्यांनी आमच्यावरती असे आरोप करणे हे कदापि खपवून घेतलं जाणार नाहीये. पण ते का होताना दिसत नाहीये? पंतप्रधान नरेंद्र मोदी राष्ट्राला संदेश देतात, त्याच्यानंतर सगळीकडे भाषण त्यांनी केलेलं आहे आत्तापर्यंत, पण अजूनही अमेरिकेच्या या विधानाबद्दल ते थेटपणे बोलू शकलेले नाहीयेत. आणि त्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये पाकिस्तानला एक वेगळी वागणूक देणं, पाकिस्तानला एकटं पाडणं, दहशतवाद तिथून चालतोय हे जगाला पटवून देणं, याच्यामध्ये आपण कमी पडलेलो आहोत का? आणि ट्रम्प यांना या निमित्तानं भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांना ते एकत्रित समान पद्धतीनं लेखतायत, ही जी चूक होती आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्याचा कुठंतरी तातडीनं निषेध करणं हे आवश्यक होऊन बनलेलं आहे.
पण त्याच्याबद्दल कोणी बोलताना दिसत नाहीये. विरोधी पक्ष वारंवार मागणी करतोय की सर्वपक्षीय अधिवेशन बोलवा, पण ती मागणी कुणी करता म्हणजे मान्य करताना कुणी दिसत नाहीये. आठवून बघा, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जेव्हा कारगिलचं युद्ध झालं त्याच्यानंतर तीन दिवसामध्ये या युद्धाच्या बद्दल एक परीक्षण करणारी समिती कशा पद्धतीनं सीमेवरती घुसखोरी झाली याच्याबद्दल संसदेमध्ये अधिकृतपणे चर्चा जी आहे ती करायला वाजपेयी सरकार झालेलं तयार झालेलं होतं. आणि आता मात्र या संपूर्ण प्रश्नावरती, कारण पहलगामबद्दलचे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत, या प्रकरणावरती म्हणजे अतिरेकी नेमके आले कसे, त्याच्यानंतर जी कारवाई झालेली आहे त्याच्यामध्ये आपलं जे नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दल अजूनही चर्चा ज्या आहेत त्या चालू आहेत. पाकिस्तानला आपण धडा शिकवला, पण ज्यावेळी पंतप्रधान राष्ट्र के नाम संदेश देत होते त्याच्यानंतर अवघ्या दोन तासामध्ये पुन्हा पाकिस्तान कुरापती करताना दिसतोय. आणि म्हणून पाकिस्तानवरती विश्वास ठेवायचा तरी कसा हा प्रश्न आहे. डोनाल्ड ट्रम्प एका पाठोपाठ एक व्यापाराबद्दल अशी विधानं करतायत आणि व्यापाराच्या बदल्यात आपण ही अशा पद्धतीची सौदेबाजी आपला देश करतोय, ही बाब जी आहे ती आपल्यासाठी अपमानजनक आहे. त्याचा तातडीनं निषेध खरं तर व्हायला हवा, पण तो होताना दिसत नाहीये. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं आवर्जून कळवा तुमच्या प्रतिक्रिया.